नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमच्या घरी तुलसी विवाह. तर तुळशीला छानपैकी मस्त अशी साडी घातली होती, खूप छान सजवलं होतं आणि मस्त अशी रांगोळी वगैरे टाकून खूप छान असं दिसत होतं. आणि नंतर मग बाहेरसुद्धा रांगोळी टाकली, सगळीकडे दिवे लावले होते, खूप असं प्रसन्न वाटत होतं. आणि मग आमच्या घराशेजारील लहान मुलं, सर्व गल्लीमधील बायका आमच्याकडे तुळशीचं लग्न लावायला आल्या होत्या. आम्ही सर्वांनी मिळून तुळशीचं लग्न लावलं आणि नंतर मग तुळशीची आरती म्हटली आणि आरती म्हटल्यानंतर मुलांनी खूप गोंधळ केला, खूप मस्ती केली आणि मग सर्व बायकांना, मुलांना फराळाचं दिलं आणि अशा प्रकारे आमचा तुलसी विवाह संपन्न पार पडला आणि खूप मजा आली. आणि नंतर मग आम्ही सर्वांनी मिळून नंतर तुळशीला नैवेद्य अर्पण केला आणि आम्ही सर्वांनी मिळून जेवण केले. तर असा होता आमचा तुलसी विवाह.